आपचे प्रवक्ता महेश बावनकुळे यांच्या भाजपात प्रवेश.
भारतीय जनता पार्टीमध्ये आपल्या प्रदेशाचे माननीय अध्यक्ष चंद्रशेखरजी बावनकुळे यांच्या नेतृत्वात आज पक्षप्रवेश आहेत. नागपूर शहराचे आम आदमी पार्टीचे प्रमुख जवळपास जे पदाधिकारी आहेत, 50 पदाधिकारी यांच्यासोबत आज इथे येण्यामुळे आपल्या नागपूर काय विदर्भामध्ये एक मोठी ताकद भारतीय जनता पार्टीला त्यांच्या येण्यामुळे मिळेल एवढी अपेक्षा करतो. आणि माननीय आपले प्रदेशाचे अध्यक्ष माननीय चंद्रशेखर बावनकुळे यांना विनंती करतो की त्यांना पक्षाचा दुपट्टा टाकून त्यांचा पक्षप्रवेश करावा आणि त्यांना नागपूर शहर भारतीय जनता पार्टीचे उपाध्यक्ष म्हणून आज त्यांची नियुक्ती होत आहे. त्यांच्या नियुक्तीबद्दल सगळ्यांनी टाळ्यावर त्यांचं स्वागत करावं.
सोबत जयश्री गाडगे या सचिव आहेत नागपूर शहराच्या. वर्षा भट मॅडम आहेत महिला उपाध्यक्ष. प्रभाग 11च्या उपाध्यक्षा अश्विनीताई इंदुरकर सुद्धा सोबत आहेत. युवा आघाडीमध्ये मिनल भट पुढे.
सर बाकी लोक या, बाकी पण पटपट या, दुपट्टा टाकून द्या. विवेक सावरकर जी, विवेक सावरकर. सावरकर साहेब यांचा पण पक्षप्रवेश होत आहे.
जरा मग ऐसा ऊपर.
भारतीय जनता पार्टीचा, भारतीय जनता पार्टीचा, भारतीय जनता पार्टीचा.
भारत माता की
जय, भारत माता की जय. महेश बावनकुळे यांना विनंती करतो की त्यांनी या प्रसंगी दोन शब्द सांगावे.
आजच्या या पक्षप्रवेशच्या कार्यक्रमामध्ये उपस्थित महाराष्ट्राचे प्रदेशाध्यक्ष माननीय चंद्रशेखर बावनकुळे साहेब तसेच अश्विनीताई जिचकार सोबत संदीप जाधव साहेब आणि प्रवीण भाऊ बावनकुळे सुद्धा माझ्यासोबत आहेत. मला इतका आनंद होतो आहे की साहेबांच्या नेतृत्वामध्ये मला पक्षप्रवेश करून आपल्या भारताचे पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबांची जी मोहीम आहे भारताला विश्वगुरू बनण्याचा, या मोहिमेमध्ये साहेबांनी संधी दिली मला काम करण्याची. हा खूप मोठा एक क्षण आहे माझ्यासाठी जीवनाचा. सोबतच आज मी इथे उभा आहे याचं पूर्ण श्रेय माझ्या अश्विनीताई जिचकार आणि संदीप जाधव साहेबांना जात आहे, त्यामुळे आज मी इथे उभा आहे. आणि सोबतच तुम्ही सर्व आज इथे माझ्यासोबत उभे आहात, यापेक्षा दुसरा आनंदाचा क्षण नाही. तुम्ही कायम माझ्यासोबत राहिले आहात याआधी पण आणि भविष्यात पण राहाल अशी मी आशा बाळगतो. आणि सोबतच फडणवीस साहेब आणि गडकरी साहेब सुद्धा यांच्या नेतृत्वात मला काम करायला संधी मिळेल. एवढं बोलून मी माझ्या दोन शब्दांना आराम विराम देतो.
बावनकुळे यांना पण विनंती करतो की ह्या प्रसंगी त्यांनी पण मार्गदर्शन करावं.
महाराष्ट्रामध्ये आपमध्ये आम आदमी पक्षामध्ये ज्यांनी आम आदमी पक्षाचे प्रवक्ते म्हणून उत्कृष्ट कार्य केलं असे महेश बावनकुळे आणि त्यांच्यासोबत काम करणारी संपूर्ण आम आदमी पक्षाची टीम, या सर्वांनी भारतीय जनता पक्षामध्ये आज पक्षप्रवेश केला. मी महेश आणि संपूर्ण आम आदमी पक्षातल्या प्रतिष्ठावान कार्यकर्त्यांचं भाजपमध्ये स्वागत करतो आहे. जाधवजी आणि संपूर्ण टीमने, आपले प्रभाग अध्यक्ष अमर आणि सर्वांनी खूप याकरता प्रयत्न केले. प्रतिष्ठावान उत्कृष्ट कार्यकर्ते पक्षात आले तर पक्ष वाढतो, हा प्रयत्न अमर आणि सर्वांनी केला. आणि आज झिंगाबाई टाकळी मानकापूर नागपूरमध्ये एक चांगलं ॲडिशन झालं आहे. या ॲडिशनमुळं पक्षाला उत्कृष्ट कार्यकर्ते मिळाले आणि जेव्हा जेव्हा पक्षामध्ये उत्कृष्ट नेते किंवा कार्यकर्ते येतात तेव्हा पक्षाला उभारी मिळते. मला विश्वास आहे की अश्विनीताई संदीपच्या नेतृत्वामध्ये महेश हे चांगलं काम करतील. नितीनजी देवेंद्रजींच्या नेतृत्वामध्ये नागपूर शहरामध्ये भारतीय जनता पक्ष मजबूत होईल.
आणि विकासाच्या मुख्य धारेमध्ये आपण सर्वांनी देशाला पुढे नेण्याकरता, महाराष्ट्राला, नागपूरला पुढे नेण्याकरता काम करावं अशी विनंती आपल्याला करतो. मोदीजींनी विकसित भारताचा संकल्प केला आहे, त्या संकल्पाला साथ देण्याकरता आपण सर्वांनी आपला मोठं पाठबळ या ठिकाणी द्यावं अशी विनंती आपल्याला आहे. एकीकडे काँग्रेस पार्टी रोज देशविरोधी आणि महाराष्ट्र विरोधी राजकारण करत आहे. आत्ताच राहुल गांधींनी OBC, SC, ST आरक्षण बंद करू अशी घोषणा केली आहे. याकरता सुद्धा एक मोठी चळवळ, सामाजिक चळवळ उभी करावी लागणार आहे. आपण ठरवलं आहे की राहुल गांधी जेव्हा जेव्हा आरक्षण तुम्ही का बंद करताय, काँग्रेसने म्हटलं की आम्ही आरक्षण बंद करू. मोदीजी आरक्षण टिकवण्याकरता काम करतात आहे. मोदीजींनी महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं संविधान आणि संविधानाप्रमाणे काम करतात आहे आणि काँग्रेस पार्टी आरक्षण बंद करण्याचा विचार करते आहे. ही सामाजिक चळवळ पुढच्या काळात करावी लागणार आहे. मी या टीमला विनंती करेल की आपण काँग्रेसच्या या OBC वृद्धी विरुद्ध, SC ST विरुद्ध घेतलेल्या भूमिकेचं प्रचंड मोठी चळवळ या टीमने उभी करावी. येणाऱ्या पुढच्या विधानसभा निवडणुकीमध्ये पक्षाला मदत पाहिजे. समाज असेल, धार्मिक, सांस्कृतिक, राजकीय क्षेत्रात काम करणारे मान्यवर असतील, त्या सर्वांना पक्षात आणण्याकरता आपण सर्वांनी मदत करावी. पक्ष मजबूती करता आपली महत्वाची मदत राहील. आपण ज्या समाजाच्या सेवेच्या कल्याणाकरता या पक्षामध्ये आले आहेत, भावना व्यक्तिगत नाही आहे आपली येण्याची, कुणी त्या ठिकाणी कुठलं तिकीट मागितलं नाही आहे. पक्षामध्ये मोदीजींचे हात बळकट करण्याची भूमिका घेतली आहे. राष्ट्र कल्याणाकरता, देश कल्याणाकरता, महाराष्ट्राच्या कल्याणाकरता पक्ष मजबूत करणे आणि सत्ता ही समाजाच्या शेवटच्या व्यक्तीला कल्याण करण्याकरता सत्ता ही साधन म्हणून त्याचा उपयोग करणे, याकरता आपण सर्व पक्षात आले आहे. मी आपलं स्वागत करतो.
अश्विनीताई जिचकार आणि संदीप जाधव साहेबांच्या नेतृत्वात मी पक्षप्रवेश केलेला आहे. यामागचं तुमच्या प्रश्नाचं उत्तर देतो. कारण असं की आम आदमी पार्टीने दिल्लीत एका अशा व्यक्तीला मुख्यमंत्रीपदासाठी नेमलेलं आहे ज्यांच्या परिवाराने आतंकवादी अफजल गुरु यांना वाचविण्यासाठी दीर्घकाळ प्रयत्न केले. इवन त्यांनी त्यांची फाशी शिक्षा वाचविण्याकरिता माननीय राष्ट्रपती साहेबांकडे याचिका दाखल केली होती, दया याचिका.
आई वडील जे आहेत अतिशी मार्लेना यांचे, हे वामपंथी विचाराचे असून त्यांना त्या प्रेरणेने ते पुढे आलेले आहेत. मार्लेना म्हणजे काय? मार्क्स आणि लेनिन ही विचारधारा. मार्क्स आणि लेनिन या दोन नावाचा उल्लेख त्यामध्ये आहे. या विचारधारेने जर आपण मुख्यमंत्रीपदासाठी नेमतो आहे, त्यावर माझी तीव्र नाराजी मी व्यक्त करीत माझा कोषाध्यक्ष आणि प्रवक्ता या पदावरून आम आदमी पार्टीतून मी राजीनामा देतो आहे. सोबतच माझे जे पदाधिकारी आम आदमी पार्टीचे विलास खनके साहेब, जयश्री गाडगे मॅडम, वर्षा बड मॅडम, अश्विनी इंगुलकर मॅडम हे सुद्धा राजीनामा देत आहेत आणि भारतीय जनता पक्षामध्ये प्रवेश घेत आहेत.
नवनवीन बातम्या पाहण्याकरिता आमच्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब अवश्य करावे. धन्यवाद. जय महाराष्ट्र, जय भारत.